विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. आज एक आनंदाची बातमी आलेली आहे. बऱ्याच सर्व फील्डमध्ये आता व्हॅकन्सी निघणं चालू झालेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच जणांना माहिती नसते, खूप व्हॅकन्सी येत असतात आणि जात असतात. त्यामधलीच एक व्हॅकन्सी आलेली आहे BUREAU OF INDIAN STANDARDSची. यामध्ये मेकॅनिकल, मायक्रो बायोटेक्नॉलॉजी आणि I T I या सर्वांसाठी जागा आहे. सविस्तर आपण पूर्ण नोटिफिकेशन काय आलेलं आहे, एक्झामची तारीख काय, ते सर्व बघणार आहे. ठीक आहे. Ministry of Customer Affair, Food Public Distribution, Government of इंडियाच्या जागा असतात. याची पोस्टिंग दिल्ली येथे होते आणि अदर ज्या ज्या ठिकाणी फूड आणि <clears throat> Public Distribution Government of India आहे तिथे याची पोस्टिंग तुम्हाला पाहायला मिळते. आता याची डिटेल व्हॅकन्सी काय आहे सर्व आपण इथं सविस्तर तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघा, नेम ऑफ the post दिसत आहे तुम्हाला. तर यामध्ये असिस्टंट डायरेक्टर, असिस्टंट डायरेक्टर, इथं ॲडमिनिस्ट्रेशन अँड फिनान्स, त्यानंतर Administration, Marketing and Consumer Affair, Assistant Director, तर ह्या वेगवेगळ्या पोस्टिंग्स असतात. पण या सर्व पोस्टिंग ज्या तुम्हाला दिसत आहे, ज्या की ग्रुप एच्या आहे, यासाठी एक्सपिरियन्स लागते. विदाऊट एक्सपिरियन्सवाल्या कुठल्या पोस्टिंग आहे, ज्या की मेकॅनिकल डिप्लोमाच्या बेसिसवर आहे, केमिकलच्या आहे, मायक्रोबायोलॉजीचं आहे, I T आयच्या आहे, त्यासाठी कोणकोणती फील्ड लागते ते सर्व आपण पाहणार आहे. तर बघा, ह्या पोस्टिंगबद्दल मी बोलणार नाही क्लास वनच्या, कारण की ग्रुप एच्या पोस्टिंगला एक्सपिरियन्स लागते. ग्रुप बीची पोस्टिंग जी आहे त्यामध्ये पर्सनल असिस्टंट आहे, असिस्टंट सेक्शन ऑफिसर, जे की एम पी एस सीमध्ये पण ए एस ओची पोस्ट असते, परंतु हे ब्युरोच्या अंडर ए एस ओची पोस्ट आहे. त्यानंतर बघा, याची लेवल तुम्हाला दिसतं लेवल सिक्स, लेवल सिक्सनुसार किती पेमेंट आहे, पगार किती असणार आहे तुमचा, प-, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. ठीक आहे. यानंतर असिस्टंट कम्प्युटर एडेड डिझाईनचा आहे, त्यामध्ये व्हॅकन्सी तुम्हाला दिसत आहे इथं सदोतीस, सत्तावीस, त्रेचाळीस, एक, तर हे तुम्ही बघू शकता. एज वगैरे इथंच दिलेलं आहे पस्तीस, त्यानंतर तीस वगैरे, हे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर ग्रुप सीची पोस्ट जी आहे त्यामध्ये बघा, हे पोस्ट आपल्यासाठी कामाचे आहे, कारण की इथून बरेच विद्यार्थी आहेत ज्यांना एक्सपिरियन्सची गरज लागत नाही, तर ते हे फॉर्म भरू शकतात. ज्यामध्ये बघा स्टेनोग्राफर, तर स्टेनोग्राफर लेवल फोरची आहे, पंचवीस हजार पाचशे ते आठ हजार एक्क्याऐंशी हजार शंभर, सत्तावीस वर्ष तुमचं पाहिजे. त्यानंतर याच्यात एज रिलॅक्सेशन किती पाहिजे कॅटेगरीनुसार, ओपन है ना. त्यानंतर ते समोर मी तुम्हाला दाखवतो, याच्या एकोणीस जागा आहे. त्यानंतर व्हॅकन्सी ओपन ओबीसीनुसार वेगवेगळ्या आहे. सिनियर सेक्रेटरीज असिस्टंटच्या जागा आहे, लेवल फोरची आहे, याच्यासाठी सत्तावीस वर्ष एकशे अठ्ठावीस जागा आहे. ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटच्या सत लेवल टूची एक्झाम अठ्याहत्तर जागा आहे. त्यानंतर बघा, जे महत्त्वाची आहे, जे की डिप्लोमा मेकॅनिकलसाठी वगैरे आहे, तर टेक्निकल असिस्टंट लॅबॉरेटरीची पोस्ट आहे ही लेवल सिक्सची. याचं पेमेंट राहणार आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. याचं तीस वर्ष हे मॅक्झिमम एज आहे, ज्यामध्ये सत्तावीस टोटल जागा या तिघांसाठी. ओके, त्यामध्ये मेकॅनिकलच्या बघा टोटल किती जागा आहे, तेरा जागा आहे, केमिकलच्या बारा जागा आहे आणि मायक्रोबायोलॉजीच्या दोन जागा आहे. विशेष म्हणजे या एक्झामबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीतच नसते, खूप जण फॉर्मसुद्धा भरत नाही. याचं <clears throat> exam pattern कोणता आहे, कुठला कुठला सिलेबस आहे, सर्व सिलेबस वगैरे सर्व सविस्तर दाखवतो, शेवटपर्यंत बनवून राहा तुम्ही. ग्रुप सीची जी पोस्ट आहे त्यामध्ये आणखी एक सिनियर टेक्निशियनची पोस्ट आहे, ज्यामध्ये I T आयवाले लागतात लेवल फोर, पंचवीस हजार पाचशे ते आ एक्क्याऐंशी हजार शंभर याचं पेमेंट आहे, सत्तावीस वर्ष लागते. त्यामध्ये अठरा वॅकन्सी आहे. यामध्ये carpenter, welder, plumber, fitter, electrician and wireman हे तुम्हाला इथं पाहायला मिळतात. आणि टेक्निकलची इलेक्ट्रिकल अँड वायरमॅनच्या सुद्धा पोस्ट आहे लेवल टूची, याचं एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं पेमेंट आहे आणि याची सत्तावीस वर्ष, एकच जागा आहे, पण बाकीच्या जागा जास्त आहे. त्यानंतर बघा इथं <clears throat> सर्व ओबीसीला डिटेलमध्ये काय म्हणतं, एस सीला, शेड्यूल कास्ट सर्व दिलेलं आहे. त्यामध्ये आता इम्पॉर्टंट बघू आपण की याच्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन काय लागते. तर बघा, जे पहिल्या सुरुवातीच्या पोस्ट होती असिस्टंट डायरेक्टर ॲडमिनिस्ट्रेशन फिनान्सची किंवा मार्केटिंग अँड कन्झ्युमर अफेअरची किंवा ही, तर यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स लागते, तीन वर्षाचा एक्सपिरियन्स लागते, इथं फाईव्ह वर्षाचा एक्सपिरियन्स लागते आणि इथे सुद्धा तुम्हाला फाईव्ह इयरचा एक्सपिरियन्स लागते. तर याबद्दल बोलून आपण वेळ वाया नाही घालू, ज्यांचं या लेवलचं असेल त्यांनी हे डिटेल पॉज करून व्हिडिओ बघून घ्या. मी याच्या खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या यूट्यूब चॅनल, आपल्या सॉरी व्हॉट्सअप ग्रुपची आणि टेलिग्रामची लिंक देतो, तिथे मी हे सर्व सर्व सेंड करून देईन, तिथून तुम्ही हे तू बघून घ्या. त्यानंतर बघा असिस्टंट सेक्शन ऑफिसरसाठी पण तुम्हाला बघा काय लागते, तर याच्यासाठी बॅचलर डिग्री युनिव्हर्सिटीची लागते. त्यानंतर इथं कॉम्प्युटर प्रोफेशनली टेस्ट होणार आहे तुमची, तुम्ही एक्झाम का क्रॅक केल्यानंतर, आणि का काही कॉम्प्युटर प्रोफेशनली टेस्ट आणखी होणार आहे. तर यासाठी सुद्धा फाईव्ह इयरचा एक्सपिरियन्स लागते असिस्टंट कॉम्प्युटर एडिटसाठी. तर म्हणून आपण सोडून देणं. स्टेनोग्राफरपासूनच्या ज्या पोस्टिंग आहेत त्याच्यासाठी थोडं वेगळी क्रायटेरिया आहे, त्यासाठी एक्सपिरियन्स लागत नाही, पण स्टेनोचं जे सर्टिफिकेट असते शॉर्ट हँडचं ते लागते. जसं स्टेनोग्राफरची जे पोस्ट आहे यासाठी डिग्री लागेल तुमची, ठीक आहे. कॉम्प्युटर प्रोफेशनली टेस्ट होणार तुमची, त्यानंतर short test short hand test ज्याला म्हणतो ते लागेल आणि त्यामध्ये तुम्हाला एटी वर्ड्स लिहायचे असतात, ऐंशी वर्ड्स लिहायचे असतात. त्यानंतर जे व्हिज्युअली डिसेबल कॅन्डिडेट आहेत, म्हणजे ज्यांना दिसत नाही वगैरे, ते फोर्टी पर्सेंटच्या वरती असेल त्यांच्यासाठी वेगळी कंडिशन इथं दिलेली आहे, तर ते बघू शकता तुम्ही. आणि प्रॉफ प्रॉमिसिबल मिस्टेक जे आहे ते फाईव्ह पर्सेंटपर्यंत आहे, म्हणजे पाच पर्सेंटपर्यंत तुम्ही चुका करू शकता, हे इथं दिलेलं आहे. ज्यांनी स्टेनोग्राफरची टेस्ट दिलेली आहे त्यांना सर्व याबद्दल माहिती असते, हे व्यवस्थित वाचून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर आहे असिस्टंट सेक्रेटरीज असिस्टंटची, सिनियर सेक्रेटरी असिस्टंटची पोस्ट आहे, यामध्ये सुद्धा डिग्री लागते, त्यामध्ये कॉम्प्युटरची एक टेस्ट होणार आहे तुमची आणि वर्ड प्रोसेसिंग टेस्टची दोनशे कीची एक फिफ्टीन मिनिटची टेस्ट होणार आहे. Test for spread spreadsheet of Microsoft एक्सेलची सुद्धा होणार आहे फिफ्टीन मिनिटची आणि पॉवर पॉईंटची होणार आहे. तर ह्या तिन्ही याचं तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे सिनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी. ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी जे आहे इथं डिग्री लागते, त्यानंतर तुमची कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट होते एक, त्यामध्ये तुमचं चेक केलं जाईल आणि टायपिंग टेस्ट होणार आहे. तर टायपिंग टेस्ट तुमची इंग्लिश आणि हिंदीमध्ये होणार आहे, तर इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये, तर इंग्लिशसाठी बघा त्यांनी दिलेलं आहे इथं थर्टी स्पीड थर्टीचा लागेल आणि हिंदीसाठी सुद्धा थर्टीचा स्पीड लागेल आणि तुमचे ते कीवर्ड्स वगैरे तुम्ही इथं चेक करू शकता. टेक्निकल असिस्टंट जे लॅबचं आहे यामध्ये बघा तीन पोस्टिंग दिलेलं आहे, मेकॅनिकलसाठी दिलेलं आहे. तर मेकॅनिकलसाठी डिप्लोमा लागते तुमचं, मेकॅनिकल थ्री इयरचा diploma in mechanical with minimum sixty percent, इथं क्रायटेरिया दिला आहे साठ पर्सेंट तुम्हाला असले पाहिजे तुमच्या डिप्लोमामध्ये, फिफ्टी पर्सेंट. आणि जे शेड्यूल कास्ट, शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी, तर एस सी आणि एस टीसाठी मिनिमम तुम्हाला फिफ्टी पर्सेंट पाहिजे तुमच्या डिप्लोमाच्या याच्यामध्ये पर्सेंटमध्ये. ओके, तर तुम्ही हे लक्षात ठेवा. सेम केमिकल डिसिप्लिनमध्ये सुद्धा सेमच आहे आणि मायक्रोबायोलॉजी डिसिप्लिनमध्ये सुद्धा सेम तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे पोस्ट खूप चांगला पोस्टिंग आहे आणि त्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. सिनियर टेक्निशियनच्या जे पोस्ट आहे यामध्ये तुमचं मॅट्रिक म्हणजे टेन झालं पाहिजे आणि सोबत सोबत इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सर्टिफिकेट, ठीक आहे, त्याला आपण I T I म्हणतो, ते पाहिजे. तर I T I बघा कशामध्ये, इलेक्ट्रिशियनचा, फिल्टरचा, फिटर, त्यानंतर कार्पेंटर, प्लंबर, वायरमन, वेल्डर इत्यादीसाठीचा तुम्हाला लागेल. आणि तुम्हाला वेल्डरसाठी क्वालिफाईंग टेस्ट पर्सेंट इंडियन स्टँडर्डची ते क्वालिफाय करावं लागेल आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स लागेल. आता दोन वर्षाचा एक्सपिरियन्स म्हणजे काय, तर बरेच विद्यार्थी जे I T I झाल्यानंतर तुम्हाला माहीत आहे अप्रेंटिसशिप करतात, तर ते दोन वर्षाचं तुम्ही जर केलं असेल तर हा तुमच्यासाठी खूप चांगला आणि गोल्डन चान्स आहे, तुम्ही यामध्ये सिलेक्शन होऊ शकता. बरेच विद्यार्थी I T I झाल्यानंतर अप्रेंटिसशिपसाठी करत नाही, त्यामुळे बरेच जणांना हा फॉर्म भरता येणार नाही आहे. तर इथं सिनियर टेक्निशियनसाठी तुमचा चांगला स्कोप आहे. त्यानंतर टेक्निशियन्स आहे, यामध्ये सुद्धा मॅट्रिक तुमचं झालं पाहिजे आणि I T I तुमचं लागते. यामध्ये वायरमन अँड इलेक्ट्रिशियन आहे आणि याच्यामध्ये एक नॅशनल ॲप्रेस अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. तर इथं दोन वर्ष वगैरे म्हटलेलं नाही आहे, तर इथं तुम्ही एक वर्ष वगैरे असलं तरी तुमचं चालून जाते. त्यामध्ये बघा आता इथं तुम्हाला हे एक्झाम एकच होणार आहे, याच्यामध्ये प्री मेन्स असं काही नाही आहे, सिंगल एक्झाम आणि त्यानंतर तुमच्या ज्या टायपिंगच्या टेस्ट म्हणा, स्टेनोग्राफरची टेस्ट म्हणा किंवा कॉम्प्युटरची टेस्ट म्हणा, त्या होणार, त्यानंतर डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर इथं ते ऑनलाईन टेस्ट आणि स्किल टेस्ट त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट याचं नेम ऑफ the post जे आहे, तर याच्यामध्ये बघा जे पहिले क्ला क्लास वनची ज्या पोस्ट होत्या ग्रुप एची, याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की काही जनरल इंटेलिजन्स असणार आहे, इंग्लिश लँग्वेज है ना, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि त्यांचं हे, तर हे सगळं तुम्हाला माहिती आहे, एक्सपिरियन्स बेस आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही आहे. पण जे महत्त्वाच्या ग्रुप बीच्या पोस्ट होत्या किंवा ज्या स्टेनोग्राफरच्या होत्या किंवा ज्या मेकॅनिकलच्या होत्या, तर त्याच्यामध्ये बघा जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग असणार आहे, जे की पन्नास क्वेश्चन असणार आहे, मॅक्झिमम मार्क्स पन्नास असणार आहे, ड्युरेशन चाळीस मिनिट असणार आहे. ठीक आहे, म्हणजे इथं चाळीस मिनिटामध्ये तुम्हाला एवढे प्रश्न सॉल्व्ह करणं कंपल्सरी आहे. आणि बघा याचे पन्नास मार्क्स आहे, याच्यामध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंट काढा लागते. इथं खाली एक नोट दिलेली आहे, हे नोट मी तुम्हाला थोड्या वेळात समजून सांगतो काय म्हणणं आहे यांचं तर. ओके, तर जनरल अवेअरनेस जे आहे याचे पंचवीस प्रश्न येणार आहे, पंचवीस मार्क्ससाठी वीस मिनिटामध्ये तुम्हाला ते सॉल्व्ह करावं लागेल. म्हणजे त्या प्रत्येक ड्युरेशन म्हणजे प्रत्येक याला तुम्हाला ड्युरेशन मिळणार आहे, टाईम मिळणार आहे. इंग्लिश लँग्वेजवर पंचवीस प्रश्न असणार आहे, मॅक्झिमम पंचवीस तुम्हाला सॉल्व्ह करावं लागणार आहे वीस मिनिटासाठी. आणि टेक्निकल असिस्टंटचे पन्नास प्रश्न वेगळे जे की लॅबचे आहे, ज्यामध्ये तुम्हाला मेकॅनिकल, केमिकल आहे, तर ह्या प्रत्येकाचे वेगवेगळे मग पन्नास पन्नास प्रश्न त्यांच्या त्यांच्या ट्रेन ट्रेंडनुसार. हे जे एक्झाम आहे हे बायलिंग्युअल होणार आहे, इंग्लिश आणि हिंदीमध्ये हे टेस्ट सर्व होणार आहे. यामध्ये फक्त दोन लँग्वेज आहे. टोटल वन फिफ्टी क्वेश्चन असणार आहे वन फिफ्टी मार्क्ससाठी वन ट्वेंटी मिनिटसाठी. तर बघा the candidate will be required to secure at least fifty percent mark in the concerned discipline and also at least fifty percent mark in aggregate out of the total mark maximum mark in the in the one line examination to the called as skill test.
Qualification in nature. म्हणजे याचं म्हणणं काय आहे, तुम्हाला प्रत्येक याच्यात ट्वेंटी फिफ्टी पर्सेंट मार्क्स तर काढायचे आहे, म्हणजे पन्नासपैकी तुम्हाला पंचवीस मार्क्स काढायचेच आहे प्रत्येक याच्यात. आणि या सर्वांचा ॲग्रिगेट जो येईल तो सुद्धा फिफ्टी पर्सेंटच्या तुमच्या वरती असला पाहिजे, जेव्हा तुम्ही काय होणार आहे, ही एक्झामसाठी क्वालिफाय होणार आहे. ओके, त्यानंतर बघा इथे तुम्हाला <clears throat> लास्टचं दिलं आहे जे assistant section officer, personal assistant, stenographer वगैरे जे आहे यांच्यासाठी तर सिम्पलच आहे, सेम आहे. जनरल इंटेलिजन्स रिझनिंग तुम्हाला राहणार आहे पन्नास क्वेश्चन, त्यानंतर जनरल अवेअरनेसचे पन्नास राहणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे पंचवीस प्रश्न राहणार आहे, इंग्लिश लँग्वेजचे पन्नास, असा वन फिफ्टी मार्क्सचा तुमचा हा पूर्ण पेपर राहणार आहे. तर इथे सुद्धा फिफ्टी पर्सेंट मार्क जे आहे तुम्हाला ॲग्रिगेटचा पाहिजे. तर अशी ही एक्झाम आहे. त्यानंतर तुम्हाला जे वर्ष आहे त्यामध्ये अप्पर एज रिलॅक्सेशन दिलं आहे एस सी एस टीसाठी पाच वर्ष, म्हणजे सत्तावीस प्लस पाच, ठीक आहे, म्हणजे बत्तीस वर्षापर्यंत. ओबीसीसाठी तीन वर्ष, P W D, U R, ex serviceman तुम्ही वाचू शकता. प्रत्येकासाठी जे एज आहे ते वेगवेगळं दिलेलं आहे. ठीक आहे, तर अशी ही पूर्ण जाहिरात आहे, तुमच्या पूर्ण दिसत आहे. कुठे कुठे फॉर्म भरू शकतो हे फॉर्मची लिस्ट दिली आहे त्यांनी, या या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकतो. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या स्टेटमध्ये त्यांनी फॉर्मची फॉर्म भरताना आहे. महाराष्ट्रामध्ये पण खूप सर्व तुम्हाला दिसत आहे. आता बघा ही जी एक्झाम आहे, हे एक्झामचे फॉर्म केव्हा सुरू होतात ते तुम्हाला एकदा दाखवून देतो. एक सेकंद, एक सेकंद. बाकी तुम्ही रजिस्ट्रेशन वगैरे ऑनलाईन जाऊन करू शकता. मला वाटतं वरतीच आहे, वरतीच आहे ना सर? एक सेकंद. एक्झाम केव्हा सुरू होणार आहे? फॉर्म दहा तारखेला सुरू होणार आहे. एक सेकंद, आपण तेवढं बघून घेऊ. फक्त फॉर्मची डेट जी आहे ते राहिलेली आहे आपली, तर तेवढं तुम्हाला दाखवून देतो आणि किती लास्ट डेट आहे ते पॉज करून द्या. तर बघा आता आपल्यासमोर हे एक्झामची ऑनलाईन केव्हा सुरू होणार आहे रजिस्ट्रेशन, तर रजिस्ट्रेशन जे सुरू होणार आहे ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे. ते मिडनाईट थर्टी सप्टेंबर म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत हा तुम्ही फॉर्म भरू शकता. अप्लिकेशन फी पेमेंट करण्याची नऊ सप्टेंबरपासून तीस सप्टेंबरपर्यंतच आहे. Issue of admit card for online exam, तर हे एक्झाम केव्हा होणार आहे तर दहा दिवस before the date of examination तुम्हाला ते तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळेल. आणि ऑनलाईन एक्झामची सुद्धा त्यांनी तारीख दिलेली आहे, तारीख म्हणजे महिना दिलेला आहे, तर tentative in the month of November, तर नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमची ही एक्झाम होणार आहे. तर तेव्हा तारीख होऊन जाईल दहा दिवसापूर्वी आणि हे सर्व एक्झाम ऑनलाईन राहणार आहे, हे लक्षात घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअपची आपल्या टेलिग्रामची लिंक देतो, त्याला जॉईन करा, तिथे मी हे पी डी एफ सोडून देतो. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा काही प्रॉब्लेम नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. धन्यवाद.